समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नीट, जेईई यासह इतर शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी बाहेर जिल्ह्यातून नांदेडला येत असतात. असाच एक विद्यार्थी नर्सिंग कोर्स करण्यासाठी अमरावतीहून नांदेड येथे आला होता. मात्र या विद्यार्थ्यानं नांदेडमधील हस्सापूर पुलावरून उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नांदेडमध्ये घडली आहे. 3 दिवसानंतर त्याचा मृतदेह गुरुवारी हस्सापूर येथील गोदावरी नदीपात्रात आढळून आलाय. पुनीत वाटकर असं मृत तरुणाचं नाव आहे. तो नांदेड येथे बीएससी नर्सिंगच्या तृतीय वर्षात शिकत होता. पुनीतच्या आत्महत्येनंतर त्याच्या पालकांनी महाविद्यालयाच्या व्यवस्थापनावर आक्षेप घेतला असून त्यांच्या त्रासामुळेच त्यानं हे टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप केलाय. पुनीत वाटकर आणि त्याची बहीण हे दोघे नांदेड शहरातील धनगरवाडी येथील नर्सिंग कॉलेजमध्ये बीएससी नर्सिंगच्या तृतीय वर्षात शिकत होते. शिक्षणासाठी दोघेच नांदेडमध्ये राहत होते. 12 मे रोजी पुनीत हा घरातून बाहेर पडला. बाहेर जाऊन येतो म्हणून तो निघून गेला. तो परत न आल्यानं त्याच्या मित्रांनी ग्रामीण ठाण्यात तक्रारही दिली होती. 3 दिवसानंतर म्हणजेच गुरुवारी सकाळी पुनीतचा मृतदेह गोदावरी नदीपात्रात तरंगताना काही लोकांना दिसला. तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. सध्या महाविद्यालयाकडून एकदमच 16 असाइनमेंट दिल्या होत्या. या असाइनमेंट पूर्ण करणाऱ्यांनाच परीक्षेला बसवण्यात येणार असं सांगितलं होतं. त्यामुळे तो 2 दिवसांपासून तणावात होता. कोणाशी बोलतही नव्हता असं त्यांच्या मित्रांनी सांगितलंय. शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून पुनीतनं टोकाचं पाऊल उचललं असा आरोप नातेवाईकांनी केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.